सांगलीत नदीमध्ये बुडालेल्या दोघांचा मृतदेह अंकली येथे सापडला. सांगली शहर पोलीस स्टेशन हद्दीमधील बेपत्ता दोन व्यक्ती सांगली कृष्णा नदीमध्ये बुडाले होते. या दोघांचा मृतदेह अंकली येथे सापडला आहे.
सांगली कृष्णा नदी पात्रामध्ये अंकली येथे अक्षय मनोज बनसे वय 22 राहणार शिवाजी मंडई वाल्मिकी कॉलनी सांगली व आदित्य राजपुरे हे दोघे 4 दिवसामागे गणपती सोडण्यासाठी सांगली कृष्णा नदी सरकारी घाट येथे गेले होते. यावेळी ते दोघेजण पाण्यात बुडून वाहून गेले होते. स्पेशल रेस्क्यू फोर्स, अग्निशामक दल व भारतीय रेस्क्यू टीम यांच्या मदतीनं अक्षय बनसे याचा मृतदेह शोधण्यात यश आलं. तरी दुसरा मुलगा आदित्य राजापुरे याचाही काही वेळानंतर मृतदेह सापडला. स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्तीकालीन पथकातील कैलास वड्डर, महेश गव्हाणे, आमिर नधाप, नदीम नायकवडी, योगेश आवटी, गणेश आवटी, गजानन नरडे, अग्निशामक दल, भारतीय रेस्क्यू टीम, विश्वसेवक फाउंडेशन, आयुष्य सेवाभावी संस्था इत्यादी हजर होते.
दिनांक 9 रोजी आदित्य राजपूत याचा मृतदेह शोधण्यात यश आले. सांगली सरकारी घाटावरून गणपती सोडण्यासाठी गेले असता दोघंजण वाहून गेले होते, परंतु काल एका अक्षय बनसेचा मृतदेह मिळून आला व आज अग्निशमन दल, स्पेशल रेस्क्यू फोर्स व वजीर रेस्क्यू फोर्स यांनी दुसरा मृतदेह शोधून काढण्यात यश आले आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.